नमस्कार, TV next मराठीमध्ये मी ज्योती आणि तुमच्यासाठी आज एक आगळा वेगळा विषय म्हणण्यापेक्षा एक आगळी वेगळी व्यक्ती अशी आणलेली आहे की साधारणपणे साप पकडणं ही पुरुषाची एक धाडसाची गोष्ट मानली जाते, पण हे एक स्त्री पण करू शकते. त्यामुळे मी आमंत्रित केलं आहे ऐश्वर्या मुनीश्वर यांना. सध्याच एक 16 जुलैला जागतिक सर्प दिन झाला आणि त्यामध्ये एक असा सर्वे झाला की सापामुळे मृत्यू पावणाऱ्यांचं प्रमाणही कमी आहे आणि सापांना मारण्याचं प्रमाणही कमी झालंय. मग यामध्ये कसा सहभाग असतो या सर्पमित्रांचा आपण जाणून घेऊया. नमस्कार, स्वागत आहे आपलं TV next मराठीच्या स्टुडिओमध्ये.
नमस्कार. नमस्ते.
आणि माझा पहिला प्रश्न तुम्हाला असेल की तुम्ही साप पकडण्याचं काम सुरू केव्हापासून केला?
मी साप पकडण्याचं काम तसं म्हणायला गेलं तर वयाच्या 14व्या 15व्या वर्षापासून चालू केलं, कारण की माझे दोन्ही भाऊ गेले 25 ते 30 वर्षापेक्षा जास्त साप पकडतात, तर त्यामुळे मी लहानपणापासूनच ते बघत आले. पूर्वी कधी एखादा कॉल आला किंवा काय आलं तर मी त्यांच्याबरोबर साप पकडायला पिशवी घेऊन जायचे. त्यावेळेला आम्ही पिशवीतनं साप पकडायचो, तर त्यामुळं मला ते लहान बाळकडू मिळालेलं आहे असं म्हणायला हरकत नाही.
अच्छा, पण असं बरेचदा होतं ना, मुलगी आहे, अरे थांब, तुला तेवढं धाडस नसतंय, असं कोणतरी म्हटलं असेल, किंवा प्रेरणा कधीपासून मिळाली की हा आता तुम्ही साप पकडण्यासाठी कॅपेबल आहात?
कॅपॅबिलिटी कसं असतंय, मुळामध्ये साप मी धाडस जरी असलं, म्हणजे आता मी पकडायला जात होते त्यामुळे भीती नव्हती मनात, कारण की मी माझ्या जन्मापासून, माझे भाऊ माझे खूप मोठे आहेत माझ्यापेक्षा, तर त्यामुळे मी 1 वर्षाचे असताना वगैरे ते साप पकडून आणायचे, तर त्यामुळे लहानपणापासून ते बघितल्यामुळे मनामध्ये भीती अशी नव्हती. आणि ह्या सगळ्या कार्यामध्ये आईचा वडिलांचा कधी अडवणूक नाही, त्यांना नाही मला नाही, त्यामुळे कधी असं झालं नाही की अडवलंय अरे पकडू नको किंवा, त्यामुळे ती भीतीच कधी निर्माण झाली नाही. आणि ते बघायला जाऊन त्यांच्याबरोबर मग तो साप कुठल्या जातीचा आहे, त्याचा कलर काय आहे, असं हळूहळू ते ओळखायला शिकले. आणि ज्या वेळेला मी पूर्ण पद्धतीनं ते पकडू शकते खात्री झाली, त्यानंतर मग मी पकडायला सुरुवात केली.
मग पहिला साप तुम्ही कधी पकडला?
14व्या 15व्या वर्षी अंदाजे पकडला असेल मी. मला एक्झॅक्ट अनुभव असं नाही लक्षात, एकदा एकटी गेलेले तसा अनुभव लक्षात आहे.
अनुभव लक्षात आहे? हा,
म्हणजे विषारी साप पकडण्याचा माझा अनुभव लक्षात आहे की जो मी हा पकडलेला होता.
सगळ्यात धोकादायक असा.
झालेला असं की मी लहान साप पकडायचे जसं, कारण की बिनविषारी साप हे लहान असतात आणि ताकदीला पण तसे कमी असतात, म्हणजे माझ्या वयाच्या मानानं किंवा हे.
बर.
तर एकदा एक कॉल होता आणि ते म्हणले घराच्या इथे साप आलाय, म्हणून मी त्यांच्याबरोबर पकडायला गेले. गल्लीच्या कॉर्नरचेच होते ते व्यक्ती. तर त्यांनी मला घेऊन गेले आणि गेल्यानंतर ना कळालं की तो साधारण कुठेतरी कावळा नाक्याच्या साईडला होता, मला एक्झॅक्ट ठिकाण आठवत नाही, आणि एका डॉक्टरांच्या घरी आलेला.
बघितल्यावर मला लक्षात आलं की हा नॉर्मल साप नाहीये. मी तयारीने गेलेले, म्हणजे माझी स्नेक स्टिक आहे, काठी आहे वगैरे घेऊन डिवचला असता मला लक्षात आलं की हा घोणस आहे, कारण की त्याचे सिमटम्स तसे होते. त्यावेळेला मी भावाला बोलवून घेतलेलं होतं आणि मग त्यानं तो साप पकडलेला होता आणि मी त्याच्यामध्ये त्यावेळेला त्याला हेल्प केलेली होती. म्हणजे तो माझा म्हणजे घाबरले होते किंवा असं नाही, पण मला कळालं की हा ताकदीला माझ्यापेक्षा जास्त आहे.
जास्त आहे.
माझा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे घोणसचा आणि तो खूप जाड आणि हे असतो म्हणजे, आणि विषारी पण आहे. तर त्यावेळेला मी त्याला बोलवून घेऊन मग तो पकडलेला होता.
मग त्यानंतर असा प्रसंग आला की घोणस तुम्ही एकटीनं पकडला?
खूप वेळा पकडलाय.
वा. तुम्ही सापाचा प्रकार ओळखता कसा?
त्याच्या अंगावरचा कलर, त्याच्या अंगावरचे खवले, ते कुठल्या दिशेला निमुळते आहेत, त्याच्या तोंडाचा आकार काय आहे, ह्या सगळ्या गोष्टींवरनं. आणि काही वेळेला विषारी सापांचे सिमटम्स असतात, जसं की आपण विचार करायला गेला तर अजगर आणि घोणस हे दिसायला एकसारखे असतात, म्हणजे त्यांचे कलर सिमिलर, पण त्यांच्या अंगांचे खवले ज्या दिशेला निमुळते आहेत त्याचा कलर वेगळा असतो. अजगर हा पूर्णपणे बिनविषारी आहे, घोणस हा पूर्णपणे विषारी आहे.
हम्म. अरे.
तर त्यामुळं त्यावेळेला जर आपण घोणसला डिवचला असता तो कुकरच्या शिट्टीसारखा आवाज सोडतो किंवा फुगतो, बारीक होतो, या गोष्टी करतो आणि मग तो बाईट करायचा प्रयत्न करतो, म्हणजे जर त्याला धोका वाटला तर.
हम्म. बर.
तर त्यामुळं डिवचल्यानंतरच कळतं की तो घोणस आहे का काय आहे.
हम्म.
तसं कलरवरनं कळतच, पण काही वेळेला चिखलात असेल काय असेल तर कलर ओळखणं लवकर शक्य नसतं.
हम्म. हम्म.
तर त्यावेळेला जर त्याला डिवचला असता ती गोष्ट होऊ शकते.
हम्म. बर. मग अजगर तुम्ही म्हटलात, त्यांच्या खवल्यांची दिशा कोणत्या बाजूला निमुळते, म्हणजे नेमकं कोणत्या सापाची कोणत्या बाजूला निमुळते असतात ते?
कसं आहे, घोणसचं बघितलं तर तोंडाकडे असा तो जाड, त्याचं त्रिकोणी तोंड असतं घोणसचं.
हम्म. हम्म.
अजगराचं तसं असतं, पण त्याच्या तिथं तो डॉट हे नसतो, म्हणजे त्याचा कलर हा बारीक, तो असा म्हणजे तुम्हाला एखादं आपण मांजराच्या डोक्यावरती जसं त्रिकोणी असतं ना तसं त्या घोणसच्या ह्याच्यावरती असतं, म्हणजे लक्षात आलं तर ते म्हणजे पार्ट मी सांगितलं फक्त तसं.
बारीक. हा. हम्म. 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 बर बर. अच्छा. साप पकडताना तुम्ही कोणती सुरक्षा किंवा खबरदारी घेता?
साप पकडताना बेसिकली एक साधी लांब काठी स्टिक आपल्या बरोबर असणं गरजेचं आहे.
हम्म.
दुसरी, आपण जर विषारी साप पकडतोय तर स्नेक स्टिक मिळते, ज्याचा आकडा असतो, त्याचा कंट्रोल आपल्या हातात असतो, तो पकडल्यानंतर साप आपल्या अंगापासनं 1-1.5 फूट लांब राहू शकतो.
हम्म. हम्म. हम्म.
आपण त्याला शेपटीकडनं पकडायचं आहे आणि त्याच्या तोंडाच्या साईडला त्या स्टिकमधनं त्याला पकडायचं आहे. साधा साप आहे, बिनविषारी साप आहे, तर जी साधी आपली रेग्युलर स्टिक आहे त्याचा असा व्ही सारखा आकडा केलेला असतो, जेणेकरून त्याला पकडल्यानंतर त्या व्ही मध्ये तुम्ही घेतलं की तो आपल्या अंगापासून लांब राहील.
हम्म. हम्म. असं. हम्म.
साप पकडताना दुसरी एक खबरदारी घेतली पाहिजे की तो कमीत कमी कसा हाताळता येईल हे पहिलं बघितलं पाहिजे.
हम्म. हम्म.
म्हणजे आम्ही बऱ्याच सर्पमित्रांना सांगतो किंवा जेन्युइन आता नवीन मुलं सर्पमित्र किंवा हे म्हणून काम करायला येतात, धाडसापोटी आवड आहे म्हणून करतात, पण काही वेळेला काय होतं मॅडम की सापाची जातच ओळखली जात नाही, तर ती पहिला आपल्याला कन्फर्म आहे का हे सगळ्यात पहिला बघणं आपण गरजेचं आहे.
मग सर्वसामान्य लोकांना सर्वात धोकादायक साप कुठला असतो?
धोकादायक असं नाही, साप कसा आहे, काही वेळेला बिनविषारी साप जरी चावला तरी माणसाचा मृत्यू होतो भीतीमुळं, ब्लड प्रेशर वाढून. तर त्यामुळं धोकादायक तसं म्हणायला गेलं तर कुठलाच साप नाही. आणि म्हटलं तर आपल्याला विचार करायला गेलं तर घोणस हा सगळ्यात जास्त धोकादायक आपण का म्हणतो, कारण की बऱ्याच लोकांना तो अजगर का घोणस हे ओळखत नाही, त्यामुळे चावल्यानंतर खूप वेळानं लक्षात येतं की तो हे आहे.
ओळखत नाही.
त्यामुळे भारतामध्ये पण जास्तीत जास्त घोणस चावल्यानं मरण्याचं प्रमाण जास्त आहे, म्हणजे आपण विचार केला तर, कारण की मन्यार आणि कवड्या हा जो एक साप आहे आपल्यामध्ये, तर तो बारका आहे पण त्याचं पण सेमच आहे, तो पण दिसायला सिमिलर असतो, पण चॉकलेटी कलर आहे आणि ह्याचा ब्राउनिश आहे, थोडा फरक आहे.
बापरे. हा हा. हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे तो घोणस एवढा हे नाहीये, पण तो पण मन्यार हा विषारी आहे, दिसतो, थोडा दिसतो, म्हणजे जो त्याच्यामध्ये माहीर आहे त्यालाच तो लवकर कळेल, सामान्य माणसाला तो कळणार नाही फरक, तो म्हणणार ते किडका साप आहे असं समजू शकतो.
प्रथम दर्शनी फरक दिसतो. बर. हम्म. हम्म. हा. घोणस चावल्यानंतर लगेच मृत्यू होतो?
नाही तरी एक कमीत कमी वेळ म्हणलं तरी एक तासभर, हा म्हणजे तासाभरात मृत्यू होऊ शकतो.
हम्म. अरे बापरे. हम्म.
घोणस चावल्यानंतर ना काय आहे की प्रत्येक साप चावल्यानंतर ना उपचार करायची पद्धती वेगळी आहे, कारण की त्या सापाचा आपल्याला ऍक्च्युली अँटीव्हेनमस दिलेला असतं, त्यामुळे प्रथम दर्शनी साप चावल्यानंतर ना ती जागा स्वच्छ धुणे, त्या व्यक्तीला जास्त म्हणजे पायाला चावला असेल तर चालवणे नाही, इव्हन हाताला जरी चावला चालवणे नाही, त्याला बोलायला जास्त लावले नाही, त्याच्याकडनं त्याला कुठली अलर्जी आहे का किंवा काय आहे का ह्याची माहिती घेणे आणि प्रथमतः डॉक्टरला कळवणे.
हम्म. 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 हम्म.
लोक काय करतात, साप चावल्यानंतर आधी त्या सापाला मारायचा प्रयत्न करतात की तो साप कोणता आहे ओळखण्यासाठी, पण ज्या व्यक्तीला साप चावलाय त्याला घेऊन पहिला फर्स्ट एड साठी जाणं ही सगळ्यात जास्त मोठी गरज आहे पहिला म्हणजे.
हा. त्यात वेळच वाया जातो. हम्म. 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 बरोबर आहे. आता हे सापाचा वावर म्हणजे शक्यतो काय असे दिसून येत नाही, म्हणजे कोणत्या ऋतूत किंवा अशा वातावरणामध्ये किंवा भागामध्ये जास्त आढळतात असं वाटतं?
साप आता तसं म्हणलं तर जंगल भागामध्ये, त्यामुळे आता आपण कोल्हापूरचा परिसराचा जर विचार केला तर आउटसाईडला जास्त साप सापडतात.
हम्म. हम्म.
सिटीमध्ये पण जुनी जी सिटी आहे तिथं पण सापडतात, पण तिथं सापडणाऱ्या सापांचं प्रमाण हे बिनविषारी आहे. पण आता कोल्हापूर वाढलंय, म्हणजे कोल्हापूरच्या 4-5 किलोमीटर बाहेर आपण पण वस्ती झालेली आहे.
हम्म. हम्म.
तर पूर्वी तिथं शेती होती, काही ठिकाणी झाडी होती, तर ते त्यांच्या राहायचं ठिकाण होतं.
हम्म. हम्म.
तर त्यामुळे त्या भागामध्ये विचार केला तर आपल्याला धामीन सापडते, नाग सापडतो, घोणस सापडतो, हे प्रमाण जास्त सापडतं.
हम्म. हम्म. म्हणजे धामीन हे बिनविषारीच ना पूर्णपणे?
बिनविषारी आहे, पूर्णपणे बिनविषारी आहे.
म्हणजे त्याच्यापासून माणसाला काहीच धोका नाही.
हा, चावला तर मृत्यू होऊ शकत नाही, पण भीतीमुळं होण्याचे आहे.
होऊ शकत.
त्यामुळे तसं मुळामध्ये माणसानं पहिला त्याला घाबरू दिलं नाही पाहिजे, पहिला त्याला सपोर्ट दिला पाहिजे की साप चावल्यानंतर ना पहिला त्याला सपोर्ट देऊन बेसिक काय तिथं ट्रीटमेंट जी करता येते ती जवळच्या केंद्रात जाऊन करून पुढे जिथं ठिकाण असेल त्या ठिकाणी नेऊन ट्रीटमेंट करणं हेच.
हम्म. त्यालाच भीती नाही घातलं पाहिजे. हा. बर. हम्म. हम्म.
म्हणजे त्या बाबतीत पण अंधश्रद्धा आहेत. हे आत्ता खायला देऊया, हाताच्या इथं ब्लेडनं कट करतात म्हणजे रक्त गेलं तर तसं काही करू नये.
हा हा. रक्त गेलं.
रक्त अंगातलं जाऊन सुद्धा मृत्यू होतात काही वेळेला, म्हणजे अंधश्रद्धेमुळे.
हो.
ह्या
हा, ते पण असतं ना, जिथं चावलंय त्याच्यावरती थोडं बांधणं आणि हे करणं असं सांगतात.
हाताला बांधतात, हाताच्या इथे दोरी बांधतात, ते पण बांधायची पद्धत आहे.
हा. अच्छा.
म्हणजे एकदम टाईट बांधला आणि रक्त साखळलं तर तुमचं रक्त शरीराला पोचत नाही, तर ते पण योग्य नाही.
हा हा.
तर त्यामुळं ते बांधायची टेक्निक आहे की ती अशा पद्धतीने गाठ बांधायची की एखादा पेन किंवा एखादा म्हणजे एक बोटाचं अंतर त्याच्यामध्ये ठेवून ते बांधायचं आहे.
हम्म. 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 हम्म.
बरं, तुम्हाला ट्रॅव्हलिंग मधनं पोचायला तिथं लेट होणार आहे तर तोपर्यंत हा, तर आयदर जवळपास आहे, 10 मिनिटाच्या अंतरावर आहे, तर ते बांधण्यात आणि ते हुडकण्यात आणि हे करण्यापेक्षा स्वच्छ ती जागा धुवून त्याला पहिला नेणे, नाहीतर लोक मग साप पकडत बसतो, मग त्याला मारत बसतो, ह्या गोष्टी करत राहतात.
अशा वेळेस ते बांधलं पाहिजे. हा. हा. अच्छा. मग ह्या सगळ्या माहिती तुम्ही साप पकडताना पण लोकांना देता का?
साप पकडताना गेल्यावर पहिला लोकांना सांगतो की एका साईडला लांब थांबा कुठल्याही, कारण की काय होतं बेसिकली आधी साप आलाय म्हणल्यावर लोक घाबरलेले असतात आणि मग कसं असतंय, घरामध्ये असतोय, अडचणीत असतोय.
हम्म. घाबरतात, ओरडतात.
मुळामध्ये साप सापडायचं ठिकाण म्हणलं तर अडगळ, पाण्याची ठिकाणं, आता पावसाळ्यात म्हणलं तर जिथं ऊब असते अशा ठिकाणी, म्हणजे अडगळीच्या ठिकाणी, कारण की साप हा शीत आहे, थंडगार आहे, तर तो अडगळीच्या ठिकाणी सापडतो.
हम्म. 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 अडगळीच्या ठिकाणी.
उन्हासाठी वगैरे बाहेर पडलेले असतात.
हम्म.
उन्हाळ्यात तुम्ही विचार केला तर जास्त साप हे जिथं जवळपास पाणी आहे त्या ठिकाणी सापडतात, कारण की गार त्यांना लागतं, हे असतं.
हम्म. हवं असतं. हा.
तर त्यामुळं पहिला त्यांना सांगतो की आम्ही तुम्ही एका साईडला, कारण की अडगळीतनं पकडताना जर कशाच्या मागं गेला आणि तो पुढे सरकला की लोक पॅनिक होऊन इकडे तिकडे पळापळी करतात, तर तशा याच्यामध्ये त्यांना कुठला धोका होऊ नये सर्पदंश होऊन, त्यामुळे एका साईडला थांबा असंच आपण सांगतो.
हम्म. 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 यासाठी. बरं. आता तुम्ही मगाशी सांगितलं की तुमच्याकडे काठी वगैरे, मग अशी नेमकी किती प्रकारचं साहित्य लागतं साप पकडण्यासाठी?
साप पकडताना एक तर आता कसं आहे, आपले POP pipe असते त्याच्या एक नळे केलेले आहेत काही, कारण की सापाला दिसत नाही, त्याला अंधार दिसला की ते बिळासारखं आहे म्हणून त्या पाईपमध्ये जातो, किंवा ब्लॅक पिशवी असते काही वेळेला.
हम्म. शिरत. अच्छा.
आता काही वेळेला काय होतं, साप पकडायला गेलं तर बाहेरच्या बाहेर पण काही सर्पमित्र जातात, साध्या काठीनं पण एखाद्या वेळेला पकडतात, म्हणजे साधा साप असेल तर.
हम्म. हम्म. हम्म.
तर त्यावेळेला मग तिथं जी काय बरणी अवेलेबल आहे त्याच्यामध्ये घालतात.
अच्छा. हा.
पण जनरली पिशवी काळी किंवा त्याच्यासाठीचे जी पाईप आहे ती, एक स्नेक स्टिक किंवा एक लांब काठी असते व्ही आकाराची, हे बरोबर बेसिकली लागतं.
हम्म. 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 लागतच.
रात्रीच्या वेळेला असेल तर टॉर्च असावी. आता मोबाईल आहे त्यामुळे हल्ली मोबाईलची टॉर्च वापरतात, पण बेसिकली टॉर्च तरी असावी.
हम्म. वापर. असा. ओके.
आणि त्याला मुळामध्ये साप पकडताना पूर्णपणे सापाचं नॉलेज असावं, कुणी सर्पमित्र साप पकडत असेल
राईट. अच्छा. मग साप पकडल्यानंतर हे साप तुम्ही सोडता कुठं?
तर. कसं आहे, विषारी असेल तर कोल्हापूरच्या बाहेर 15-20 किलोमीटर जिथं जंगल आहे तिथं नेऊन सोडावं लागतं.
हम्म. हम्म.
आधी मग 10 किलोमीटरच्या ह्याच्यामध्ये बिनविषारी असेल तर साप नेऊन सोडणं, जिथं लोक वस्ती नाही अशा ठिकाणी
दारामध्ये हा. आणि विषारी असतील तर? अच्छा. विषारी असतील तर?
तरी 15-20 किलोमीटर लांब जावं लागतं जिथं झाडं आहेत.
जे थोडस लांब. हम्म.
पण वस्तुस्थितीमध्ये आता आपण पॉसिबिलिटीज नाही, कारण की सगळीकडे लोक राहायला आलेत, हे आहेत.
हम्म. आहेतच. हा.
पण त्यांच्या त्या म्हणजे त्या जसं एखादा एरिया असतो ना, त्या एरियामध्ये खरं म्हणजे सोडलं पाहिजे.
हम्म. हम्म.
म्हणजे आता काही ठिकाणी ज्या सिटीमध्ये जवळपास 50-100 किलोमीटर, आता मुंबई पुण्यासारख्या सिटीमध्ये 50 किलोमीटर एरियामध्ये तुम्हाला कुठं जंगल किंवा असा एरिया सापडत नाही, तिथं त्यांना दुसरीकडे कुठं तर नेऊन एखाद्या बिनविषारी साप असेल तर गटरीच्या जवळपास किंवा असं छोटीशी जरी झाडी आहे तरी तिथंच नेऊन सोडावा लागतो, कारण की तो काय परत लगेच येत नाही.
हम्म. अच्छा. सोड. हम्म.
असं
मग असं म्हटलं जातं ना की सापाचं विष काढलं जातं आणि मग सोडलं जातं, असं काय होतंय?
असं काही करत नाहीत, म्हणजे सर्पमित्र तरी कोण करत नाहीत.
अच्छा, शक्यतो. हा.
सापाचं विष काढतात का, तर ते अथोराइज्ड शासनाच्या ह्याच्यामध्ये काढतात, ज्यांना अथोराइज्ड आहे त्याच्यापासूनच अँटीव्हेनम बनवलं जातं म्हणून.
औषधासाठी. ओके. हम्म.
हा, काही लोक असे आहेत की ते सापाचं विष काढून त्याची तस्करी होते, कारण की ते काही ड्रग्ज म्हणून वापरलं जातं, काही गोष्टींमध्ये म्हणजे कॉस्मेटिक्स सारख्या वगैरे महाग गोष्टींसाठी पण काही लोकांना ते लागतं, पण ड्रग्ज म्हणून वापरलं जातं म्हणून पण सापाच्या विषाची तस्करी होते.
अच्छा. बर. हम्म. तुम्हाला असा अनुभव आहे का कधी साप पकडताना तुम्हाला चावलंय?
मला आजपर्यंत साप एकदा सुद्धा चावलेला नाही, बिनविषारी सुद्धा, कारण की कसं आहे म्हणजे टेक्निकच असं आहे, म्हणजे जे आपण शिक्षण घेतो ते साप पकडण्याचं, त्याचा हे आहे की साप आपल्यापेक्षा मुवमेंटला फास्ट असतो.
हम्म. हम्म. हम्म.
जर आपल्याला एखादा बिनविषारी साप चावला तर आपल्यापेक्षा त्याची मुवमेंट फास्ट आहे असं आपण समजलं पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
तर विषारी सापाची तर त्याच्यापेक्षा, तर आपल्याबरोबर बाकीच्यांचा पण त्यामुळं जीव धोक्यात येऊ शकतो.
जास्त.
म्हणजे आपल्याला तर नॉलेज आहे, आपण घाबरलो नाही, तर आपल्या चुकीमुळे जर कुणाला चावला तर अजून तरी नाही चावलेला, पण जर तसं एखाद्या सर्पमित्राला चावला तर ते परत प्रॅक्टिस, त्याचं ट्रेनिंग त्यांनी घ्यावं अशी तरतूद आहे.
हम्म. हम्म. हो. <chuckles> आता एखाद्याच्या घरात साप शिरला असेल तर प्राथमिक काळजी तुम्ही काय घ्यायला सांगता?
प्राथमिक काळजी म्हणजे साप समोर दिसतोय का हे पहिला विचारतो.
हम्म. हम्म.
साप समोर तुम्हाला दिसत असेल तर त्याच्यावर लांबून लक्ष ठेवा, त्याला डिवचू नका.
हम्म. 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 हम्म.
नाहीतर काय होतं, काही वेळेला साप बघितलाय म्हणतात, ज्या खोलीत बघितलाय त्या खोलीला कडी घालतात आणि लोक बाहेर येऊन उभारतात.
हम्म.
आत गेल्यानंतर ना कुठं हुडकणार, त्या तिथे गेलेला, ह्या बिळात गेलेला, तर तसा तर साप आपण बाहेर काढू शकत नाही, जे बिळातनं पण काढू शकत नाही किंवा एखाद्या भिंतीत काही वेळ जातो, आतमध्ये भिंत पोखरलेली असते, जमिनीखाली फरशीतनं गेलेला असतो.
अरे मग ते कुठे गेले समजत.
तर त्यामुळे प्राथमिक असं सांगतो की तिथे लांब उभं राहावा, तुम्ही त्याच्यावर लांबनं लक्ष ठेवा की तो कुठल्या साईडला जायला लागला, त्याला डिवचू नका.
बरं, आता लोक पहिल्यांदा साप बघितले की घाबरतात, त्यांना तुम्ही काय सल्ला देताय किंवा साप मारण्याऐवजी त्यांना वाचवण्यासाठी महत्व कसं पटवून देता लोकांना?
एक तर साप हा आपल्या नैसर्गिक चक्रातला घटक आहे, म्हणजे शेतकऱ्याचा तो मित्रच मानला जातो असा आहे.
मित्रच मानला जातोय. हा.
परत आपल्या याच्यामध्ये बघितलं तर आता नागपंचमी आहे, आपण त्याला एक देवतेचं हे पण आपण पूजनीय पण मानतो.
पूजनीय मानतो. बरोबर.
दुसरं म्हणजे जर एखादा साप ती साईडनं निघालेला आहे तर तो आपल्याला चावत नाही तसं, जोपर्यंत आपला त्याच्यावर पाय पडणार नाही, जोपर्यंत आपण त्याला डिवचणार नाही. ज्या वेळेला त्याला वाटतं की त्याला आपल्यापासून धोका आहे त्याच वेळेला तो आपल्यावर हल्ला करतो.
समोरून धोका आहे.
तर त्यामुळं तसं साप दिसला तर घाबरून न जाता आम्ही त्यांना सांगतो की तुम्ही लक्ष ठेवा, त्याला डिवचू नका, काठीनं काय करायला जाऊ नका. तसं केलं तर त्याला वाटतं की या व्यक्तीपासून आपल्याला धोका आहे आणि मग तो अटॅक करायला बघतो. तर या सगळ्या गोष्टी टाळून फक्त लांबनं लक्ष ठेवणे, जवळच्या सर्पमित्राला बोलवणे, हे करायला आपण सांगतो प्राथमिकता.
बरं, मग शाळांमध्ये हे नॉलेज दिलं पाहिजे असं वाटतं का तुम्हाला?
हो, दिलं पाहिजे.
तुम्हाला असं म्हटलं तर सर्वात जास्त साप आवडतो कुठला?
म्हणजे विचार करायला गेला तर एक विषारी सापामध्ये म्हणलं तर नाग तसा पकडायला सोपा, म्हणून नाग आवडतो, कारण की एक तर देवता पण आहे आणि पकडायला तसा शांत आहे, सोपा आहे.
<laughs>
म्हणजे तो बाईट जरी करत असला म्हणजे फुरसं त्याच्यापेक्षा जास्त तापदायक आहे पकडणं, म्हणजे विचार केलं तर.
हा.
पण नाग फणा काढला तर तो ज्या व्यक्तीवर फोकस्ड आहे तो त्याच व्यक्तीवर फोकस्ड असतो समोरच्या पहिला, तर त्यामुळं पकडायला तो इझी आहे फणा काढल्यामुळं, ओळखायला आयडेंटिफाय करायला सोपा आहे असं.
हो का? हा हा. हा, बरोबर. हा.
आणि शांत म्हणलं तर गवत्या वगैरे असे जे बिनविषारी साप आहेत ते खूप शांत आहेत. काही क्रुकेड म्हणून एक साप आहे, म्हणजे असं त्याच्या ह्याच्यावर खूप छान नक्षी असते आणि एकदम शांत साप असतो, तर ते पण साप असं पकडायला छान आहेत. पण आवडतो म्हणलं तर नाग विषारी सापामध्ये पकडायला सोपा आणि हा असतो, आणि गवत्या एक आवडतो.
हो, ते दिसायला पण <laughs> सुंदर वाटतंय. तुमच्या कामामुळे एखाद्याचे प्राण वाचलेत का? असे प्रसंग?
साप पकडताना असं काही प्रसंग आलेला नाहीये कधी, म्हणजे हे पण बऱ्याच सर्प मित्रांना जेव्हा दंश झालाय त्यावेळेला प्राथमिक मदत करून बऱ्याच जणांचे वाचलेले आहेत.
हा. वाचलेत. बरं मग.
म्हणजे कोल्हापूरमध्ये नाही, बाहेरचे आहेत, म्हणजे जवळपासचे, पण ज्या वेळेला कोल्हापूरमध्ये असताना फोन येतो तर त्यावेळेला बेसिक एक मदत करताना एक दोघा जणांना त्याच्यामध्ये मी मदत केलेली.
हा. असे पब्लिकला तुमच्याकडे बघताना काय वाटत असतं? म्हणजे आदर वाटतो का?
पहिला अशी रिॲक्शन असते, अरे मुलगी पकडणार आहे का, असं बऱ्याच ठिकाणी एकदम हे असतं.
<laughs>
आता जिथं अविश्वास नाही, असं म्हणजे सरप्राईज असतात लोक.
अविश्वास असतो का? अच्छा.
अविश्वास नसतो लोकांचा, पण सरप्राईज असतात किंवा मग कुतूहलानं ते बघत बसतात असं.
बरोबर. हम्म हम्म हम्म.
आणि एकदा पकडल्यानंतर ना त्या भागात परत आला तर लोक ओळख दाखवतात, आदर करतात, रिस्पेक्ट करतात, विचारतात, हा हा बघतात.
आदरानं बघतात. मग आता ह्या सगळ्या एवढ्या वर्षाचा तुमचा अनुभव आहे, अजून किती वर्ष तुम्ही हे काम कराल असं वाटतंय तुम्हाला?
मला असं वैयक्तिक असं वाटतं की जोपर्यंत मला सापाचा बाईट होत नाही तोपर्यंत ते मी काम करत राहू शकते, कारण की टेक्निकली मी त्याच्यापेक्षा मुवमेंटला फास्ट आहे, त्यामुळे मी तो पकडू शकते.
राईट.
तर जो साप चावेल त्या दिवशी असं स्वतः आपण बंद करावं असा हा आपला स्वतःचा निर्णय आहे.
हम्म हम्म. ज्या दिवशी चावेल तेव्हा तुम्हाला वाटेल की हम्म
आपण त्याच्यामध्ये पण परत आपलं परत प्रशिक्षण घेऊन हे करू शकतो, पण मी स्वतः असं मानते.
हम्म. ओके. जाता जाता आता काय तुम्ही संदेश द्याल लोकांना?
मी या निमित्तानं संदेश देईन की आपण आता सोशल मीडियाच्या माध्यमातून जास्तीत जास्त सर्पमित्रांपर्यंत आपण पोहोचू शकतो. सर्पमित्रांची यादी आपल्या जिल्हास्तरीय लेवलला अवेलेबल असते त्या त्या भाग वाईज. तर तुमच्याकडे प्रथमदर्शनी साप तुम्हाला दिसला तर त्याला न मारता त्याच्यावर लक्ष ठेवून जवळच्या सर्पमित्राला बोलवा आणि त्याला मारू नका, कारण की ती शेवटी आपल्या एक निसर्गाची साखळी आहे.
बरोबर.
ती साखळी मोडली तर कुठं तर त्याचा इफेक्ट निसर्गावर होणार आहे म्हणून.
हा. तर ऐश्वर्याजी, तुम्ही इथं आमच्या TV next मराठीच्या स्टुडिओमध्ये आलात आणि खूप छान अशी माहिती तुम्ही दिलात, त्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.